ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भारतीय जनता पक्षाचे अमित शहा यांनी राष्ट्रपुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेमध्ये अत्यंत अपमानास्पद वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच त्यांना संसदेतून निलंबित करण्यात यावे, अशी मागणी सम्यक क्रांती दलाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी नायब तहसीलदार बालाजी बनसोडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी अजित बनसोडे, पंकज ढसाळ, प्रीतम जाधव, अमीर मुजावर, उमेश चव्हाण, शिवानंद भनगे, दिगंबर वाघमारे, अनिल बनसोडे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे संसदेत अधिवेशन चालू असताना अमित शहा नावाचा एक भारतीय जनता पार्टीचा मंत्री भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या राष्ट्रपुरुषाचं अवमानजनक शब्द उच्चारून भारत देशाचा संविधानाचा अपमान केलेला आहे. आणि त्या अमित शहाची लायकीसुद्धा नाही की बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह बोलणं, कारण तो एक अनपढ आहे आणि बाबासाहेबांच्या भारतीय संविधानांच्या संविधानाच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून निवडून येऊन अधिकाराचा गैरउपयोग करतोय. तर असे माणसं गृहमंत्री पदावर राहू नये आणि तसेच तमाम भारतीयांच्या भावना दुखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्याला तो तडीपार आहे. गुजरातमधून तडीपार झालेला माणूस बाबासाहेबांच्या संविधानानं जर त्याला चांगल्या सर्वोच्च भारत देशाच्या संसदेमध्ये जाण्याचे <clears throat> मार्ग मिळतो, तर त्या मार्गाचा त्यांनी गैरवापर करून देशातल्या तमाम बहुजन बांधवांचा अपमान केलेला आहे. तर त्याला या गृहमंत्री या पदावर राहायचा अधिकार नाही. तात्काळ त्याला राष्ट्रपतीनं निलंबित करावं आणि मोदी सरकारनं ही धडा घ्यावा की बाबा आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या लोकशाही मूलक समता, स्वतंत्र, न्याय, बंधुता या समान सूत्रीच्या कार्यक्रमावर निवडून आलेला आहे. तरी या हरामखोर लोकांनी पुन्हा असे वक्तव्य करू नये, तर त्यांचा आम्ही निवेदन देऊन तसंच जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. जय भीम.